सोलापूर सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं शनिवारी 24 ऑगस्ट रोजी सार्वजनिक मंडळांना बक्षीस वितरण करण्यात येणार आहे.
मागील वर्षी श्री गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंडळांना सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं शनिवारी 24 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता शिवानुभव मंगल कार्यालय, मंगळवार पेठ इथं बक्षीस वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती उत्सव अध्यक्षा लता फुटाणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते बक्षीस वितरण होणार आहे. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी महापौर महेश कोठे यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. विजेती मंडळ याप्रमाणे: आरास स्पर्धा प्रथम मानाचा कसबा गणपती, द्वितीय वीर बाल गणपती टिळक चौक, तृतीय वीरशैव कक्कय्या ढोर समाज मंडळ शुक्रवार पेठ. सांस्कृतिक स्पर्धा रघुवीर प्रतिष्ठान चाटीगल्ली, लेझिम स्पर्धा प्रथम जय मातृभूमी तरुण मंडळ, द्वितीय विभागून राणा गणपती आणि सरदार गणपती, तृतीय विभागून प्रताप तालीम बाळराजे गणपती. शिस्तबद्ध स्पर्धा प्रथम राजस्थानी युवक मंडळ, द्वितीय विभागून सावजी गणपती मंडळ कुबेर गणपती, तृतीय विभागून मानाचा राजे गणपती विजापूर वेस मंडळ. झांज स्पर्धा ओम मित्र मंडळ, ढोल स्पर्धा विश्वविनायक तरुण मंडळ, विशेष गुणगौरव पुरस्कार आजोबा गणपती थोरला मंगळवेढा तालीम मंडळ, पाणीवेस तरुण मंडळ आदी मंडळांचा सन्मान करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, विजय पुकाळे, गौरव जक्कापुरे, हेमा चिंचोळकर, संजय शिंदे, कैलास मेंगाणे यांची उपस्थिती होती.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेश महामंडळाच्या वतीने 24 तारखेला सायंकाळी 5 वाजता बक्षीस समारंभ मंडळांना देण्यात येणार. लेझिम स्पर्धा, टिपरी वगैरे ज्या स्पर्धेत भाग घेतले होते त्या लोकांना मंडळांना बक्षीस समारंभ करण्यात येणार आहे. हा आदरणीय अकलूजचे खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील, महानगरपालिकेचे आयुक्त शीतल मॅडम, त्याचबरोबर दिलीप भाऊ कोल्हे आणि आमच्या महेश कोटे यांच्या हस्ते हा समारंभ पार पडणार आहे.
गणेश उत्सव मध्यवर्ती महामंडळाची मीटिंग पत्रकार परिषद झाली. त्यातून आम्ही या पूर्ण मिरवणुकीमध्ये डॉल्बी किंवा कर्कश वाद्य वाजवण्याच्या बाबतीमध्ये आम्ही सगळ्यांना आव्हान केलेलं आहे. आणि मध्यवर्तीमध्ये फार मोठे मोठे मंडळ असतात, ढोल ताशा, मलखांब, विविध प्रकारचे खेळ त्या ठिकाणी दाखवले जातात. आणि गणरायाच्या विसर्जनाच्या वेळेला जे महानगरपालिकेचे गणपती विसर्जनाचं कुंड आहे ते स्वच्छ करून तातडीनं त्या ठिकाणी द्यावं आणि पावसामुळे जे जे ते खड्डे पडलेले आहेत ते खड्डे भरून घेण्याचं काम महानगरपालिकेने करावं, तशा पद्धतीचं पत्र आम्ही महापालिकेला दिलेलं आहे. आणि ह्या मिरवणुका शांततेने शासनाला सहकार्य करून मंडळ सहकार्य करणार आहे व शांततेने ही गणरायाची मिरवणूक पार पडणार आहे.